जो उमेदवार मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहे, लक्षात घ्या, हा जो अठरा वर्षाचा मुलगा करणार आहे तो पहिलं मतदान करणार आहे. त्यांनी ठरवायचं आहे का त्याचं मतदान एका मुख्यमंत्र्याला करायचं का एका पडणाऱ्या उमेदवाराला करायचं. पाणी व्हायला लागलं हे पाटाच्या म्हणून आपल्याला हक्क नव्हता. वेगवेगळे आमदार झाले, खासदार झाले, तो कुठपर्यंत नव्हता. एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत ज्यावेळेस बाळासाहेब थोरात हे पहिल्यांदा पंच्याऐंशी साली आमदार झाले, त्या पहिल्या पंचवार्षिक मध्ये राजकीय कुरघोडी करून आपल्याला स्वर्गीय दादांच्या नेतृत्वाखाली शरद पवार ज्यावेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांच्या सहकार्यानं भारताच्या इतिहासामध्ये कमिटेड वॉटरचं फेरवाटप करून वीस टक्के पाणी आपल्याला मिळालं, दहा टक्के अकोल्याला मिळालं. त्या अगोदरची स्थिती काय होती? गंगागिरी, पंचगंगा, सह्याद्री, प्रभू रामचंद्र आणि कानिफनाथ यांना काही अंतरावर विहिरी खोदून परवानगी घ्यावा लागली, नदीचं पाणी उचलता येत नव्हतं. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस हे फेरवाटप झालं त्यावेळेस तुम्हाला सब टाकावं लागलं, त्याच्यानंतर विहीर नदीतून डायरेक्ट पाणी उचलता आलं. मग कोण आडवं येत होतं, कोण त्या गोष्टीला विचार करत होतं? तर त्यावेळेचे आपले खासदार बाळासाहेब विखे होते आणि कधीही त्यांनी आपल्याला आपलं मानलं नाही, परंतु सावत्र असल्यासारखं एकाहत्तर साली ते खासदार झाले आपले. कधीही त्यांनी वाटलं नाही की संगमनेर तालुक्याच्या या सायपंचला किंवा इथं लोकांना आपण परवानगी द्यावी, त्यांचं चांगलं व्हावं. गेलेल्या माणसाबद्दल बोलत नाहीत, परंतु राजकारण असल्यामुळं या गोष्टी बोलायची एकीतून साधता येते.
प्रगती साधता येते, एक वेळ.
आज भाजप असेल काय सांगते, हिंदू बटेंगे तो कटेंगे, काय भाषा आहे? पंतप्रधानांची भाषा शोभती का? जसं एखाद्या गावच्या सरपंचानं, लक्षात घ्या, काहीतरी बोलावं, साजेसं बोलू नये त्या खुर्चीला. एक आदर असतो, खुर्ची असते एखाद्याची, त्या खुर्चीवर बसल्यानंतर तुमची भूमिका कशी असावी, देशाची पंतप्रधानाची कशी असावी, मुख्यमंत्र्याची कशी असावी, आमदाराची कशी असावी, एखाद्या चेअरमनची कशी असावी, एखाद्या सरपंचाची कशी असावी, ती सगळ्यांना घेऊन जाणारी, सगळ्यांना मदत करणारी, त्या सगळ्यांच्या याच्यामध्ये बिबा कालवणारी. आज किती हजार कोटीची प्रॉपर्टी तुमची आहे, अभिमान आहे तुम्हाला, आणि ते सांगतात विकास करायचा. अरे आपल्याला दूध संघ आहे, शहाण्णव साली हे मिनिस्टर झाले, यांनी पहिलं काम केलं कायमच्या प्रमाणे. जसं इकडे विहीन कालवतात, बाबळे सरचा दूध संघ त्यावेळेस राज्यात आदर्श होता, लक्षात घ्या.
त्र्याण्णव टँकर लागोपाठ खराब दाखवले, तो बंद पाडला. तिथं दूध घालणारा कोण होता? संगमनेरचा माणूस नव्हता, प्रवरा परिसरातलाच माणूस होता. अरे तुम्हाला तिथल्या लोकांचे संसार चांगले चालवले दाखवले नाही, फक्त राजकीय असूयेपोटी तुम्ही ते बंद पाडला. तुम्ही गणेशचं काय केलं, राहुरीचं काय केलं ते सांगितलं जातं निलेशनी. तुम्ही ते तर नाही. तुमच्या एक लक्षात घ्या, आपण बघा सगळ्यांच्या प्रगतीसाठी कसं काम करता येईल हे पाहिलं जातं. अरे काय तुम्ही आणि चर्चा कोणाशी? आज तुम्ही विचार करा, इथं सावकार काका आहेत सगळ्यात वयस्कर आपल्याकडं, त्यांनी पंच्याऐंशी पासून साहेबांना मतदान केलं. त्यांचं आता मतदान आहे ते करणारे त्या उमेदवाराला जो उमेदवार मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहे. लक्षात घ्या, हा जो अठरा वर्षाचा मुलगा करणार आहे तो पहिलं मतदान करणार आहे, त्यांनी ठरवायचं आहे का त्याचं मतदान एका मुख्यमंत्र्याला करायचं का एका पडणाऱ्या उमेदवाराला करायचं. जो उमेदवार तुमच्या विकासाच्या आड येऊन माहितीचे अधिकार माहितीच्या अधिकारासाठी देऊन तुमचं कायम आणि कायम या तालुक्याच्या विकासाआड येतो आणि सगळ्या ऑर्डर्स कुठल्या घेतो? ज्याला जमीन होती त्यालाच मताचा काही अधिकार होता. भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्या दोन महिन्यामध्ये लक्षात घ्या, सार्वत्रिक निवडणूक घेण्यासाठी सगळ्यांना मताचा अधिकार द्यायचा हे पहिलं नोटिफिकेशन, पहिलं पत्र आदरणीय स्वर्गीय भारतरत्न जवाहरलाल नेहरूंनी लिहिलं. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या दोन महिन्यामध्ये ही प्रक्रिया चालू झाली आणि जो त्यावेळेस ते वय जे असेल त्या वयाच्या पुढे असेल आणि जो भारताचा नागरिक असेल त्याला सगळ्याला मताचा अधिकार मिळाला. स्त्री असेल, तुमच्या अमेरिकेमध्ये सुद्धा अडीचशे वर्ष स्त्रियांना अधिकार नव्हता. इतकी मोठी प्रगल्भ लोकशाही.